नाही, कॉम्प्रोमाइज तर आपण करणार नाही ना. राष्ट्रवादी काँग्रेस स्वतःच्या स्वबळावरती ही निवडणूक लढणार आहे आणि ज्या इतर पक्षांनी जर आम्हाला बाबा निवडणुकीच्या काळात जर त्यांनी आम्हाला सहकार्य केले असेल तर त्या दृष्टिकोनातून विचार केला जाईल. सोलापूरची जबाबदारी मी सर्वांना घेऊन सोबत काम करणार आहे. जे आहेत त्यांना बी घेऊन काम करणार आहे, जे उद्या येणार आहेत तेही आमच्या सोबत असणार आहे. सर्वांना घेऊन एकदम मजबूतीपणे काम करणार आहे. 3 दिवसाच्या दौऱ्यामध्ये प्रामुख्याने सर्व समाजाची जे मंदिरं, धर्मस्थळ असतील त्या सर्व धर्मस्थळाला च्या गाठीभेटी घेतल्या. तिथले जे ट्रस्टी असतील त्या ट्रस्टींच्या काही मागण्या होत्या, त्या मागण्यासंदर्भात त्यांच्याशी बोलणे वगैरे केलेले आणि उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून 102 प्रभागामध्ये म्हणजे 26 प्रभागामध्ये मी स्वतः 3 दिवस माझ्यासोबत जिल्हाध्यक्ष होते, कार्याध्यक्ष होते, नगरसेवक लोक होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्ष होत्या, सर्वच पदाधिकारी आम्ही प्रत्येक वॉर्डमध्ये किंवा प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्यक्षात त्या ठिकाणची पाहणी केली. पाहणी करत असताना की महानगरपालिकेच्या वतीने त्यांना दिल्या गेल्या जाणाऱ्या सगळ्या सुविधा, तिथल्या अडीअडचणी काय असं त्या तिथल्या नागरिकांकडनं जाणून घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज सकाळीच माजी उपमहापौर बादशाह आप्पाशा म्हेत्रे आणि काल प्रामुख्याने सोलापूर जिल्ह्यातील सर्व जवळ 40 ते 45 वकील लोकांनी पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. प्रामुख्याने 2 ते 3 दिवसामध्ये विविध संघटनेचे पदाधिकारी असतील, विविध जातीतील प्रमुख पदाधिकारी असतील, त्यांनीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. सुरुवातीला ज्यावेळेस मी हा दौरा चालू केला त्यावेळेस मी तुमच्यासोबतही खऱ्या अर्थाने चर्चा केली होती आणि त्यावेळेस मी असं म्हणलं होतं की अबकी बार 75 पार. माझा ठाम विश्वास आहे, गेली 3 दिवसापासून मी सर्व प्रभागामध्ये आदरणीय अजितदादा पवार असतील, सुनीलजी तटकरे असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काय भूमिका असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तुम्ही का मतं द्यायची हे सगळे कारण मी तिथल्या लोकांना समजावून सांगितलेले आहेत. आणि मी 3 दिवसापासून फिरतोय तर माझ्यासोबत सर्व नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, महिला वर्ग आहे, विविध जातीची लोक आहेत. पण माझा आज या ठिकाणी ठाम विश्वास आहे, आम्ही जी घोषणा केलेली ती घोषणा आम्ही 100% पार पाडू.
एंट्री करताना
त्यांच्या तयारीत आहे. काँग्रेस असेल, उबाठा असेल, आपण असेल, तर अशा परिस्थितीमध्ये आपला 75 पारचा नारा कायम राहणार की आपण कॉम्प्रोमाइज करून त्यांच्यासोबत जाणार?
नाही, कॉम्प्रोमाइज तर आपण करणार नाही ना. राष्ट्रवादी काँग्रेस स्वतःच्या स्वबळावरती ही निवडणूक लढणार आहे आणि ज्या इतर पक्षांनी जर आम्हाला बाबा निवडणुकीच्या काळात जर त्यांनी आम्हाला सहकार्य केले असेल तर त्या दृष्टिकोनातून विचार केला जाईल.
फ्लेक्झिबल आहात?
नाही, अजून तरी आमची बोलणी कुणासंगती झालेली नाही.
आपणही स्वतंत्र लढताय आणि भाजप सुद्धा स्वतंत्र लढत आहे. आपण 75 पारचा नारा दिलाय, भाजपचं ऑलरेडी मागच्या वेळेस सत्ता होती. आज आपण आमदार विजयकुमार देशमुखांसोबत काय गप्पा टप्पा झालेत का, म्हणजे मैत्रीपूर्ण लढती संदर्भात गाडीमध्ये?
मैत्रीपूर्ण लढती संदर्भात गप्पा टप्पा झालेल्या नाहीये. ते माझे चांगले मित्र आहेत. एकंदर आम्ही गाडीमध्ये चर्चा करत असताना की सोलापूर शहरामध्ये सध्या परिस्थिती कशा पद्धतीने आहे आणि भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, की काय काय कामं केली पाहिजे. आता माझ्यापेक्षा विजयराव जास्त वेळा निवडून आलेले, मंत्रिपद पण त्यांनी भोगलेले, त्यांना पण या शहराची जडणघडण माहिती आहे. एक सामोपचाराने चर्चा करण्यासाठी म्हणून आम्ही दोघं बसलो.
आमची सर्वांची नजर नेलेली आहे. सोलापुरात आम्ही जातो, आम्हाला इथला प्रश्न कळतोय, पण त्याचं गांभीर्य लक्षात येत नाही. तुम्ही 3 दिवस होतात, टॉपचे दोन प्रश्न कुठले आहेत जे तातडीने सोडवले पाहिजे सोलापुरात? टॉपचे दोन प्रश्न.
एकदम टॉपचे तसे म्हणता येणार नाही, सगळेच टॉपचे प्रश्न आहे, पण त्यातल्या त्यात मी तुम्हाला महत्वाचा मुद्दा सांगतो. पाण्याचा प्रश्न असेल, कामगारांचा, तरुण वर्गांचा, तरुण युवकांना सोलापूर शहरामध्ये नोकऱ्या नाही आहेत. आता मी काल माझ्या सहकार्यासोबत फिरत असताना 7-8 ठिकाणी गेलो होतो. खरं बघितलं तर त्यांच्या मुलांनी इंजिनिअरिंग केलेलं आहे, कोण डॉक्टर झालेले, कोण वकील झालेले, पण सोलापूरमध्ये शिक्षण घेतलं, सोलापूरमध्ये डिग्र्या घेतल्या, या ठिकाणी त्यांना नोकरी न मिळता माझ्या इथं पिंपरी चिंचवडला हिंजवडी या ठिकाणी ते लोक काम करतात. म्हणजे ते काम करत असताना स्वतःचं घर नाहीये, बॅचलर म्हणून त्या ठिकाणी राहतात. वास्तविक बघितलं तर इतक्या वर्षामध्ये सोलापूरमध्ये बेरोजगारांसारखा जो प्रश्न असेल तो प्रश्न सुटला पाहिजे होता. उद्या IT park झालं पाहिजे होतं, IT hub झालं पाहिजे होतं, इंडस्ट्रीज आली पाहिजे होती, कारखान्यामध्ये त्या लोकांना नोकरी भेटली, असे बरेच प्रश्न आहेत. प्रामुख्याने जसं तुम्ही म्हणता ते दोनच प्रश्न नाहीत. शहराच्या दृष्टिकोनाने जर बघितलं तर सोलापूर महानगरपालिकेमध्ये कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत. मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना प्रमोशन दिले गेले नाही. असे कित्येक प्रश्न आहेत की जे आपल्याला सोडवायचे आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस ज्या ज्यावेळी सत्तेत असते त्या त्यावेळी प्रॉपर सोलापूर शहराकडे दुर्लक्ष करते सत्तेच्या बाबतीत. ना इथं कधी MLC देते, ना कधी महामंडळ देते किंवा ना कुठलं एखाद्या कमिटी देते. मग अशा शहरामधनं एवढी मोठी अपेक्षा करणं, जिथं आपण सत्तेचा लाभ दिलाच नाही आजपर्यंत, जो काय दिला तो फक्त पक्षाचा दिला, हे गणित सुटणार आहे का?
नाही, आता एक नाही नाही एक लक्षात ठेवा, मी राहायला पिंपरी चिंचवडला, माझा आजोळ सोलापूर, माझं जन्मगाव मोहोळ. खरं बघितलं तर राज्याचे उपमुख्यमंत्रीपद मुख्यमंत्री आदरणीय दादांनी मला सोलापूरची जबाबदारी उप किंवा सहसंपर्क मंत्री म्हणून माझी निवड केलेली. ही निवड त्यांनी करत असताना मी त्यांना आवर्जून सांगितलेले आहे की मला माहिती सोलापूर शहराची काय तळमळ आहे, सोलापूर शहरामध्ये काय कामं करायची आहेत, सोलापूर शहरामध्ये नेमका कुठल्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं आज आम्ही जर महानगरपालिकेची जी निवडणूक लढतोय, ह्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर बहुमत मिळालं तर हे बाकीचे तुम्ही जे आता 2-3 प्रश्न विचारलेले ते प्रश्न मार्गी लागतील का? प्रत्यक्षात सोलापूर शहरामध्ये आज मी काम करत असताना माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता मला माहिती तो माझ्यासाठी किंवा पक्षासाठी तळमळीने फिरतोय आणि पक्षवाढीसाठी ते लोक प्रामुख्याने काम करतात. त्या कामाच्या जोरावरती उद्या इलेक्शनच्या निवडणुकीनंतर जे काय पद लागले किंवा जे पद द्यायचे असतील, एखादं महामंडळ द्यायचं असेल, मंत्रिपद द्यायचं असेल, त्याचा विचार नक्कीच पक्षाच्या वतीने केला जाईल.
भाजपची सत्ता 5 वर्ष होती.
आणि नंतर तुम्ही 3 दिवसाचे दौरे करताय, तेव्हा जे मनामध्ये असलेला जो विश्वास आहे तो कायम आहे का मनात संशयिकता वाटते?
त्याच्यापेक्षा जास्त विश्वास वाढलेला आहे. त्याचं कारण की मी 3 दिवस संपूर्ण सोलापूर शहरामध्ये फिरलेलो आहे.
अण्णा, तुम्ही सगळ्या प्रभागात फिरला, सोलापूरची समस्या काय वाटते आणि तुम्ही स्वतंत्र निवडणुका लढणार आहे असं म्हणला, मग लोकांसमोर काय प्रश्न घेऊन जाणार आहे तुम्ही?
लोकांसमोर आतापर्यंत सोलापूर शहराचा झालेला विकास, सोलापूर शहरामध्ये ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीने विकास झालेला नाही. त्यामध्ये मग सोलापूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न असेल, पाण्याच्या टंचाईचा प्रश्न असेल, रोजगारांचा प्रश्न असेल, कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचा प्रश्न असेल, असे असंख्य प्रश्न आहेत जेणेकरून की माझ्या दृष्टिकोनातून आतापर्यंत या सोलापूर शहरामध्ये व्हायला पाहिजे होते. त्या प्रश्नाच्याच मुद्द्यावरती आम्ही येणारी महानगरपालिकेची निवडणूक पक्षाच्या स्वबळावर लढणार आहोत.
साहेब, तुम्ही परवा दिवशी म्हणलेला की MIM चे जे माजी नगरसेवक आहेत ते माझ्या संपर्कात आहेत सध्या आणि काही नगरसेवकांच्या मी भेटीगाठी घेणार आहे. या 3 दिवसात त्यांच्यात काय परिवर्तन झालेलं दिसतंय?
त्यांच्यामध्ये कालच मी बनसोडे म्हणून एक MIM ची नगरसेविका आहे, नूतन बनसोडे, पूनम बनसोडे, मी काल त्यांच्या स्वतः घरी गेलो होतो.
पूनम.
त्यांनीच आम्हाला जेवणाचं आमंत्रण केलं होतं. मी माझ्यासोबत पक्षाचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. तौफिकभाई तर या ठिकाणी उपस्थितच आहे. आणि मी काल तुम्हाला बोलत असताना असं सांगितलं होतं की MIM चे जे नगरसेवक आलेले आहेत त्यातले 3 नगरसेवक उरलेले आहेत आणि ते तिन्ही लोकांसंग आमची चर्चा चालू आहे. माझा विश्वास आहे ते तिन्ही लोक जे नगरसेवक नगरसेविका असतील ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील.
या निवडणूक नसणार आहे, कारण पालकमंत्री जे आहेत ते त्यांचा पूर्ण फोकस जातो सोलापूर महानगरपालिकेच्या दृष्टीने दिसतोय. त्यांनी याआधी देखील म्हटलं की महापौर जो आहे तो आमच्याच पक्षाचा असेल. या आव्हानाकडे कसं पाहतात?
आता तुम्हाला सांगत असताना आम्ही फिगर काय केली डिक्लेअर 75 पार. एकूण नगरसेवक किती आहेत? मग महापौर कुणाचा होणार?
राष्ट्रवादी.
आमचाच होणार ना. मग आमचाही ठाम विश्वास आहे ह्या वर्षी सोलापूर महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकणार म्हणजे फडकणार.
महायुतीचा घटक म्हणून तुमच्या नगरसेवकांना.
डीपीसीचा निधी दिलेला गेलेला आहे का आणि त्याचं काय तुम्ही ते काय सांगितलं?
नाही, त्याची आता बघा, एक माझा 3 दिवसाचा जो दौरा होता, प्राथमिक दौरा असा होता की शहराची जडणघडण कशा पद्धतीने झालेली, ह्या शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काय कामं करता येतील, ह्या शहरामध्ये ज्या पक्षाचे वर्चस्व मागच्या टायमाला होतं, ज्या पक्षांनी ह्या शहराची सत्ता उपभोगली होती, खऱ्या अर्थाने सोलापूर शहरासाठी त्यांनी काय काम केलं किंवा केलं नाही आणि आम्हाला काय काम करायचं ह्यासाठी हा 3 दिवसाचा दौरा होता.
भाऊ,
आणि ते असं म्हणताय की म्हणजे तुमच्या लोकांना असं सांगण्यात आलेलं आहे, भाजपचा माणूस असेल, तो नगरसेवक पदाधिकारी असेल तरच त्याला त्या निधी मिळणार आणि ती काँग्रेसचे लोक काय करतात त्याकडे तुम्ही काय
तर मला एक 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 लक्षात ठेवा, पालकमंत्री जे बोलले ते त्यांचं स्वतःचं वैयक्तिक मत असेल. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, ते राज्याचे अर्थमंत्री आहेत, त्यामुळे कुणाला किती निधी द्यायचा हे त्यांच्या पण हातात आहे ना.
तुमच्या लोकांना मिळालंच नाही ना, विचारा तुमच्या नगरसेवक.
नाही, आता काल मी दौरा केला राजा, काल दौरा करत असताना मला काय काय जणांची निवेदन आलेली आहेत, काही नगरसेवक आहेत. मग असं काही नाही की भारतीय जनता पार्टीच्या काय कार्यकर्त्यांनी पण आमची ही विकास कामं आहेत, त्या विकास कामासाठी निधी नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, काँग्रेसचे आहेत, MIMचे आहेत, ह्या सर्व पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी असतील, तिथला कार्यकर्ता असेल. एक साधं उदाहरण असेल की बाबा समजा मी वार्ड क्रमांक 8 मध्ये गेलो, 8 मध्ये गेल्यानंतर तिथं समजा एक दर्गा आहे, त्या दर्गेला निधी नाही, कब्रस्तानला निधी नाही, असे काही काही समाजाचे प्रश्न आहेत ना.
मग आता त्या निधीसाठी तुम्ही प्रयत्न करताय?
हा 100% आपण प्रयत्न करणार.
सोलापूर शहरामध्ये
झालं नाही का महापालिकेचा असं म्हणा शहराचा?
तसं बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 22 महानगरपालिकेमध्ये प्रशासक आहे, जवळजवळ 8 ते 9 वर्षे इलेक्शन झालेल्याच नाही. प्रशासकाच्या वतीने जेवढी विकास कामं कसं असतं माहिती का, प्रशासकीय काम करणं आणि स्थानिक नागरिकांनी काम करणं फरक असतो. उद्या आनंद चंदन शिवेच्या मतदारसंघामध्ये नगरसेवक म्हणून त्यांनी गेली 3 टर्म काढलेली, त्याला तिथली अडचण माहिती आहे ना, अधिकाऱ्याला काय माहिती राहणार आहे? अधिकारी जनरल बॉडी असणार, त्याच्यामध्ये विषय मांडणार, ते बी त्या अधिकाऱ्यांनी त्या ग्राउंडवर जाऊन बघितल्यानंतर त्याला तिथली अडचण माहिती पडणार. तसं बघितलं तर आज 7-8 वर्षे निवडणुका झालेल्या नाहीत. नागरिकांच्या दृष्टिकोनातनं जसा विकास व्हायला पाहिजे तसा झालाय का? आज तुम्ही पत्रकार बंधू म्हणून मला एवढं सांगा, तुम्ही शेवटी लोकशाहीमध्ये चौथा पिलर म्हणून काम करत असता, जे सत्य परिस्थिती असते ते दाखवण्याचं नागरिकाला तुमचं काम आहे. असं तुम्ही मला सांगा ना की बाबा महानगरपालिकेमध्ये 8 वर्ष प्रशासक बसल्यानंतर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, आयुक्तांनी तिथल्या नागरिकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी असा कधी प्रयत्न केलाय का? तो फरक आहे साहेब, तो फरक असा आहे की त्या त्या प्रभागामध्ये ते ते जे कार्यकर्ते असतील, त्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, त्या पक्षाचे नगरसेवक असतील, कुठल्याही पक्षाचे, मग त्या लोकांनी ज्या टायमाला कमिशनर किंवा आयुक्ताला एखादी तक्रार केली तरच त्याच्यावर बोललं जाणार आहे.
साहेब,
तुमचं जे मोहोळ गाव आहे, आजोळा आहे म्हणून सांगतात, त्याच मोहोळच्या आजोळात काल पालकमंत्र्यांनी जे आहे अजित पवारांवरती अप्रत्यक्षपणे टीका केलेली आहे. अजित पवारांचं विधान होतं की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. त्याला काउंटर करताना पालकमंत्री असं म्हणतात की आम्हाला बोरीही माहिती आहेत, बाबळीही माहिती आहेत, भाजपच्या कोणत्याही कार्यकर्त्याला धमकवण्याचा प्रयत्न करायचा नाही. स्पष्ट इशारा दिलेला आहे काल.
म्हणजे मी अजून त्या बाबतीत काय बघितलेलं नाहीये. काल परवा पण तुम्ही तोच प्रश्न केला होता, त्या टायमाला मी तुम्हाला उत्तर दिलं होतं की तुम्ही मला प्रश्न काय केला होता परवा की त्यांचे चिरंजीव अशा अशा पद्धतीने बोलले. त्याच्यानंतर मी तुम्हाला काय सांगितलं होतं की त्यांनी उत्तर दिल्यानंतर त्यांच्याच वडिलांनी त्याला उत्तर दिलं होतं, त्यामुळे त्या विषयावर पडदा पडलेला आहे असं मला वाटतं.
एक शेवटचा प्रश्न आहे की आतापर्यंत तुमच्या राजकीय कारकिर्दीमध्ये सोलापूरमध्ये जो रॅपिड आता दौरा झाला 3 दिवसाचा, असा दौरा कधी झालाय?
माझा
3 दिवसातला सोलापूरमध्ये ज्या पद्धतीनं?
नाही, मी 2 दिवस आता नागपूरला होतो ना, भंडाराला केला, तिथं साकोली गाव म्हणून आहे, त्या ठिकाणी केला होता. आता खरं तर मला परत परवा दिवशी मी शेवट आहे मला वाटतं नगर परिषदेच्या इलेक्शनचा कुर्डवाडीला येणार आहे मी. कुर्डवाडीला तिथं RPIच्या 5 नगरसेवकांनी आमच्या राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्धार केला होता किंवा निर्णय केला होता. ती सांगता सभा मी आणि बहुतेक मलिक साहेब असतील.
पुढचा आपला दौरा सोलापूर आज कधी राहील किंवा आज जे पाहून गेला त्यामुळे
आता एकंदर हे बघा, एकंदर आम्ही तेच सांगतोय आता.
ती पुढची कशी प्रक्रिया असणार?
एकंदर जसं तुम्ही मागाशी मला विचारल्याप्रमाणे मी 12-15 सोलापूर शहराच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचे प्रश्न असणार आहे. समजा मग तो रोजगारचा असेल, पाण्याचा असेल, सोलापूरमध्ये काय काय समस्या सोडवल्यानंतर उद्भवणारे प्रश्न असतील, रस्त्याचा असेल, कचऱ्याची विल्हेवाट लावायची असेल, सोलापूर महानगरपालिकेमध्ये आमच्या सर्व मागासवर्गीय कामगाराच्या बाबतीतला प्रश्न असेल, 249 रोजंदारी कामगार आहेत, गेली 15 ते 20 वर्षापासून काम करतात, त्यांची सुनावणी ही माझ्याकडं माझ्या दालनामध्ये लावली होती. आता मी सर्वप्रथम गेल्यानंतर मुंबईला आता महानगरपालिकेची मला वाटतं 2 तारीखला ह्या सगळ्या मतदान झाल्यानंतर आचारसंहिता पण उठेल, त्यावेळेस सोलापूरच्या प्रमुख म्हणजे आता सोलापूरचा डीपी पण आपल्याला जे प्रमुख प्रमुख प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, डीपीचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, सोलापूर शहराला वीज पण कशा पद्धतीने जास्तीत जास्त देता येईल, हे सगळे प्रश्न मी माझ्या दालनामध्ये त्या त्या खात्याचे सेक्रेटरी असतील, त्या त्या खात्याचे अधिकारी असतील, आपल्या इथले समजा कलेक्टरांना बोलवलं जाईल, महानगरपालिकेच्या आयुक्तांना बोलवलं जाईल, ह्या सर्व पदाधिकाऱ्यांची सुनावणी, त्याला आपण हेअरिंग म्हणतो, ती त्या माध्यमातून मी ह्या आठवड्यामध्ये लावणार. ती झाल्यानंतर साधारणतः एक 15 दिवसांनी मी पुन्हा परत सोलापूर या ठिकाणी येणार आहे. जी कामं मी प्रशासनाकडनं आपल्याला खऱ्या अर्थाने करून घ्यायची, त्या संदर्भात तुमच्या समोरही ती सर्व माहिती दिली जाईल आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर सोलापूरची रखडलेली कामं करण्याचा माझा मनापासून प्रयत्न असणार आहे. तुम्हालाही माझी विनंती असणार आहे, सोलापूरच्या शहरामध्ये विकासामध्ये आमच्या सर्व मीडियाचे पत्रकार असतील, आमचे बंधू असतील, तुम्ही आम्हाला सहकार्य करा, एवढीच विनंती या ठिकाणी करतो.
पार्टी पातळीवर जे रिपोर्टिंग आहे ते तटकरे साहेबांकडे होईल की यांच्याकडे, दादा?
अजितदादांकडे. त्याचं कारण काय आहे की आज 2-3 दिवसामध्ये फिरत असताना आहे ना, सर्वात जास्त प्रत्येक समाजाच्या घटकांना आमच्याकडनं किंवा आदरणीय दादाकडनं निधी दिला गेलेला आहे. अजून जो राहिलेला निधी आहे, खरं बघितलं तर आता 2-2.5 महिन्यांनी निवडणूक आहेत. लोकांनाही आशा आहे की अजितदादाच्या कामाची पद्धत सर्वांना माहिती, ते एकदा बोलले तर तसं करून दाखवणार आहे आणि निधी द्यायचा हा त्यांच्या हातात आहे. त्यामुळं मला असं वाटतंय की जे
पार्टी पातळीवर काही दुरुस्ती आवश्यक आहे का, अपेक्षित आहे?
नाही, आता माझ्याकडे तर एक सांगतो मी, सोलापूरची जबाबदारी आहे, मी सर्वांना घेऊन सोबत काम करणार आहे. जे आहेत त्यांना बी घेऊन काम करणार आहे, जे उद्या येणार आहेत तेही आमच्या सोबत असणार आहे. सर्वांना घेऊन एकदम मजबूतीपणे काम करणार आहे. आणि माझा परत एकदा तुम्हाला सांगतोय, आम्ही जो आकडा, आम्ही जी फिगर, मॅजिक फिगर काढलेली आहे, ती 100 आणि 100% पार होणार आहे.
Thank you.
चल.